माझ्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये थोडंसं ओबीसी चळवळीच्या बाबतीमध्ये एक जी एक भूमिका पुढे यायला हवी होती, तो ओबीसी थोडासा अजून मराठवाड्यापेक्षा पश्चिम महाराष्ट्रातला ओबीसी हा थोडासा अजून हे हुनर दाखवायला तयार नाही, ही पण भावना तीव्र होती.
आपण कसं दोन तर तुमचे प्रॉमिनंट नेते म्हणजे महादेव जानकर आणखीन पडळकर, तर ते तर ओबीसी आणि ते एक म्हणजे एकाच भागामधले एक शंभर किलोमीटरच्या परिसरामधले, त्यांनी गेल्या पंधरा वर्षामध्ये किमान ओबीसींचा झेंडा ते फडकवतायत ना.
ही लोक जे राजकारणामध्ये जी लोकं आहेत ती लोकं ओबीसींच्या सामाजिक न्याय हक्क अधिकाराविषयी जी एक ठाम भूमिका जी कॉन्स्टिट्यूशनला अपेक्षित आहे, जी मंडल आयोगाला अपेक्षित आहे, जी महाराष्ट्राच्या सामाजिक स्वास्थ्याला अपेक्षित आहे, ते ठाम भूमिका पॉलिटिकल लीडर कुठं घेताना दिसून येत नव्हते.
लक्ष्मणराव, एक आपण गाव पातळीवर जर बघितलं गावाचं वास्तव, तर ओबीसींचं आरक्षण घेणाऱ्या अनेक जातींची आर्थिक स्थिती, सामाजिक स्थिती आणि गावाकडच्या कुणबी किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये मराठा जातीतली लोक त्यांची आर्थिक स्थिती, सामाजिकच्या बद्दल आपण नको बोलायला, तर त्याच्यामध्ये सा त्याच्यामध्ये तसं अंतरच उरलेलं नाहीये. उलट आता म्हणजे अगदी आपण पश्चिम महाराष्ट्राचं जरी उदाहरण घेतलं तरी शेतमजुरी करणाऱ्या मराठ्यांची परिस्थिती ही ओबीसीमधल्या अनेक जातींमधल्या अनेक समाजाची स्थितीपेक्षा वाईट आहे असं आपण बघतोय. आता आरक्षण हाच सगळ्याचं उत्तर आहे असं म्हणून जेव्हा बघितलं जातंय, तुम्हाला वैयक्तिक पातळीवर किंवा आत्ता काम करताना हे आरक्षण मिळालं पाहिजे असं वाटतं का मिळालं नाही पाहिजे असं वाटतं?
हे बघा, मी तुमच्या प्रश्नाला अनुसरूनच आर्थिक उन्नती करायची असेल तर त्यासाठी गव्हर्नमेंटकडे अनेक प्रोग्राम असले पाहिजेत. आरक्षण हा एकमेव मार्ग नाही आहे आर्थिक उन्नती करण्याचा. मुळात रिझर्वेशन हे फक्त सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड असलेल्यांसाठी आहे.
पण तुमचा असा दावा आहे की ओबीसीमधल्या सगळ्या जाती सामाजिकदृष्ट्या मागास आहेत, म्हणजे आत्ताची वास्तव जे आहे ते.
आत्ताची आत्ताची सध्याची वास्तव परिस्थिती पाहता ओबीसी मधल्या जेवढे म्हणून घटक आहेत, जेवढे म्हणून प्रवर्ग आहे हा, तेवढे सगळे लोक आजही मागास आहेत माझ्या महाराष्ट्रामध्ये तरी. महाराष्ट्र हा, मी खूप धाडसानं हे विधान करतोय, महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र नाही आहे, महाराष्ट्र हा प्रतिगामी महाराष्ट्र आहे. खूप धाडसानं ॲज कम्पेअर टू म्हणजे इतर राज्यांच्या तुलनेमध्ये महाराष्ट्र हा डेव्हलप्ड आहे. महाराष्ट्राचं लोकसभेतलं प्रतिनिधित्व तुम्ही बघू शकता, महाराष्ट्राच्या विधानसभेमधलं प्रतिनिधित्व तुम्ही बघू शकता, महाराष्ट्रामधल्या शिक्षण नोकऱ्यामधलं किंवा ज्या काही लॉ अँड ज्युडिशरी असेल, पोलीस प्रशासन असेल. मी राज्य मागासवर्ग आयोगाचा सदस्य असताना मी शासनाला एक पत्र लिहिलं होतं आम्ही आयोगानं एकमतानं की आम्हाला या शासनाच्या नोकऱ्यामध्ये कुणाचं किती प्रतिनिधित्व आहे त्याचा आम्हाला एक शासनानं अधिकृत डेटा द्यावा की जेणेकरून आम्हाला काही डिसिजन घेताना, निर्णय देत असताना आम्हाला या माहितीचा आम्हाला फायदा होईल.
तर त्याचं एक डायरेक्ट इनडायरेक्ट असं वास्तव आहे की मराठा कम्युनिटी ही डॉमिनेटिंग म्हणजे शासनकर्ती जमात आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये माझ्या महाराष्ट्रामध्ये मराठा कम्युनिटी ही त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणापेक्षा चार पट त्यांचं प्रतिनिधित्व आहे. आणि रिझर्वेशनचं एक मूलभूत तत्व असं आहे की रिझर्वेशन हे प्रतिनिधित्वासाठी रिझर्वेशन आहे. रिझर्वेशन हे गरिबी हटाव किंवा प्रगती किंवा आर्थिक नाही, हे असं नाही आहे. जरांगे पाटील नेहमी म्हणतात की भुजबळानं एकट्यानं खाल्लंय सगळं, किंवा ओबीसीमधल्या काही जातीने, यांचा दावा असतो की ओबीसीमधल्या काही जातीने हे आरक्षण स्वतः खाल्लंय.
मुख्य आक्षेप असतो तो माळी, धनगर, वंजारी.
धनगर आणि सांगतो ना सांगतो या महाराष्ट्रामध्ये आर्थिकदृष्ट्या विचार करायचा झाला तर अर्ध्याहून जास्त लोकसंख्येला या महाराष्ट्रानं, फुले शाहू आंबेडकरांच्या माझ्या महाराष्ट्रानं सामाजिक न्यायाची धोरणं राबवण्यासाठी जबाबदारीनं सांगतो की आजपर्यंत एक टक्क्याच्या आसपास सुद्धा बजेटरी तरतूद केली नाही.
हां.
आजही ओबीसींच्या मुलांसाठी जिल्ह्याच्या ठिकाणी एकही वसतिगृह इथलं शासन देऊ शकलेलं नाही. आणि जी एक टक्का बजेटरी तरतूद झाली ती पण आत्ता एक टक्क्याच्या आसपास गेली या आत्ताच्या बजेटरी बजेटमध्ये. याच्या अगोदरची बजेटरी तरतूद ही झिरो पॉईंट सहा, झिरो पॉईंट पाच, झिरो पॉईंट चार अशी होती. आणि ती तरतूद होती ती आश्रमशाळा, मॅट्रिक उत्तर शिष्यवृत्ती, मुलींची शिष्यवृत्ती, अशा काहीतरी कारणांसाठी हे हे बजेट आहे. मग असं जर असेल, आता तुम्हाला सांगतो राजकीय दृष्ट्याच बघायचं म्हटलं तर गेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रात दोन नंबरला धनगर समाज आहे. या धनगर समाजाचा ही एकही लोकप्रतिनिधी या देशाच्या संसदेमध्ये निवडून जाऊ शकत नाही. धनगराचं का उदाहरण घेतलं, त्याची पॉकेट्स आहे, त्याची खूप मोठी पॉप्युलेशन आहे म्हणून. मग धनगर जर रिप्रेझेंटेशन करू शकत नसेल तर मग या बारा बलुतेदार, अठरा अलुतेदार, भटक्या विमुक्त जाती जमातीच्या एखाद्या